News 24 महाराष्ट्रमध्ये तुमचे स्वागत. मी गणेश शिंदे. बातमी धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातून. वालागाव गावकऱ्यांनी ठेवले. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निगरूणपणे हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक ठिकाणी आंदोलने करण्यात आली. त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात वालागाव या ठिकाणी गावकऱ्यांनी संपूर्ण गाव बंद ठेवून आरोपींचा निषेध केला. संतोष देशमुख यांच्या सर्व आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी ही मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली. यावेळी गावकरी काय म्हणतात ते आपण पाहूया.
परंतु गेल्या 9 तारखेला त्यांना किडनॅप करून त्यांची हत्या करण्यात आली. हे सरपंच म्हणजे त्यांनी गेले 15 वर्ष गावामध्ये निस्वार्थपणे काम केलं होतं आणि कुठल्याही गोरगरिबाला न्याय देण्यात त्यांनी काम केलं होतं. गोरगरिबाला मदतीला धावून जाण्यात त्यांनी काम केलं होतं. अशा सरपंचाची 9 तारखेला निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ म्हणून आज वाल्हा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी मिळून त्यांच्या हत्येच्या पाठीमागे जे आरोपी असतील त्यांना आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या लेकराबाळाला न्याय देण्याचं काम करावं अशी आम्ही सर्व गावकरी मिळून महाराष्ट्र शासनाला, प्रशासनाला या ठिकाणी विनंती करत आहोत. त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण वाल्हा गाव बंद करण्यात आलेला आहे. सर्व व्यावसायिक दुकानदार यांच्या, सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि महाराष्ट्रामध्ये अशी पुन्हा घटना घडू नये. बीड हा बिहारच्या दिशेने चाललेला असून या घटनेची तात्काळ दखल घेऊन SIT चौकशी नेमून त्यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा यासाठी वाल्हा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव हे गाव उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सहभागी झालेलं आहे. अटक करा, अटक करा.
आरोपीला फाशी द्या.
अटक करा, अटक करा.
आरोपीला फाशी द्या.
अटक करा, अटक करा.
आरोपीला फाशी द्या.
अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा News 24 Maharashtra.